नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या नऊ प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी सप्टेंबर महिन्यात राज्यव्यापी आंदोलन करणार आहेत. नेमक्या कोणत्या त्या नऊ प्रलंबित मागण्या आहेत जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि हे मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष खास ठरत आहे. यावर्षी सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या एका दशकातील मोठी मागणी मान्य करण्यात आली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील सरकारकडून आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्यात आली आहे. यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. मात्र असे असले तरी सरकारी कर्मचाऱ्यांच्या अजूनही इतर अनेक मागण्या प्रलंबित आहेत. महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या देखील विविध मागण्या प्रलंबित असून याच मागणीच्या अनुषंगाने आता राज्य कर्मचाऱ्यांकडून आक्रमक पवित्रा घेण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून जर सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत येत्या काही दिवसांनी सकारात्मक निर्णय घेण्यात आला नाही तर सप्टेंबरमध्ये राज्यव्यापी आंदोलनाची तयारी दाखवण्यात आली आहे. या संदर्भात संघटनेकडून सरकारला निवेदन सुद्धा देण्यात आलेले आहेत. या निवेदनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या नऊ प्रलंबित मागण्यांबाबत उल्लेख करण्यात आलेला आहे. दरम्यान आता आपण राज्य सरकारी कर्मचारी कोणत्या नऊ प्रलंबित मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलनाची तयारी करत आहे याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला आहे मित्रांनो, महागाई भत्ता वाढ. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवणे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा पंचावन्न टक्के करण्याची मागणी कर्मचाऱ्यांची आहे. दुसरी मागणी आहे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे. मित्रांनो, सध्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षे इतके आहे तर दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे इतके आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्ष करावे अशी ही मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. त्यानंतर तिसरी मागणी आहे नवीन कामगार संहिता रद्द करण्याची मागणी. राज्य सरकारने लागू केलेली नवीन चार कामगार संहिता रद्द करण्याची मागणी सुद्धा कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आली आहे. पुढची मागणी आहे शिक्षकांच्या संच मान्यतेचा आदेश रद्द करावा. मित्रांनो, शिक्षकांच्या संच मान्यतेच्या संदर्भातील गेल्या वर्षी जारी झालेला आदेश रद्द करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आदेश तात्काळ रद्द करावा अशी मागणी यावेळी उपस्थित करण्यात आलेली आहे. नंतर आहे या पदभरतीवरील बंदी तत्काळ हटवावी. मित्रांनो, आम्ही आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की वर्ग चार म्हणजे गट ड कर्मचारी तसेच वाहन चालक पदभरतीवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र या पदभरतीवरील बंदी तात्काळ हटवण्याची मागणी आता कर्मचाऱ्यांकडून उपस्थित करण्यात आली आहे. पुढची मागणी आहे अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना लवकर नियुक्ती मिळावी. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांकडून अनुकंपा तत्वावरील जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांना तत्काळ नियुक्ती मिळावी अशी सुद्धा मागणी यावेळी उपस्थित करण्यात आलेली आहे.
पुढची मागणी आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करावे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांकडून दहा वर्षापेक्षा अधिक काळ ज्या कर्मचाऱ्यांनी कंत्राटी किंवा रोजंदारी किंवा अंशकालीन तत्वावर काम केलेले आहे त्यांना नियमित करण्यात यावे, म्हणजे शासनसेवेत समाविष्ट करावे अशी मागणी उपस्थित करण्यात आलेली आहे. नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना पुनर्विचार ही पुढची मागणी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांकडून नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना राज्य सरकारने पुनर्विचार करावा अशी सुद्धा मागणी यावेळी उपस्थित केलेली आहे. आणि त्यानंतर शेवटची मागणी आहे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा जी आर काढावा. मित्रांनो, राज्य सरकारकडून नवीन पेन्शन योजनेत जी सुधारणा करण्यात आली होती त्या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा जी आर तात्काळ निर्गमित करण्यात यावा अशी सुद्धा मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.